नमस्कार, Fast and Best hawaman Andaaz या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. वातावरणात बदल झालेला आहे. भाग बदलत बदलत मेघगर्जनेसह जोरदार पाऊस सर्वत्र होणार आहे आणि कसा होणार आहे तो आता पुढं सविस्तर पाहूया. एकंदरीत सद्यस्थिती पाहायला गेलं तर महाराष्ट्राच्या दक्षिण बाजूने जे जिल्हे आहेत, तालुके आहेत, त्या तालुक्यामध्ये पावसाचा जोर भयंकर वाढलेला आहे आणि जास्ती करून कर्नाटकच्या बाँड्रीला, हैदराबादच्या बाँड्रीलगत जे महाराष्ट्राचे जिल्हे तालुके आहेत त्यातून पावसाचा जोर अधिक वाढलेला आहे. तो भाग म्हणजे गोवा, सावंतवाडी, बेळगाव आणि सौंदत्ती हे कर्नाटक भागातून सुद्धा प्रचंड असा जोर आहे. मुसळधार पावसाचे ढग तिथे दिसून येत आहेत. इकडे रत्नागिरी, राजापूरला हलक्याशा पावसाचे ढग आहेत. वडूज, कराड, विट्टाला मुसळधार पावसाचे ढग दिसून येत आहेत. कोल्हापूर, सांगलीला हलक्या पावसाचे ढग आहेत आणि इकडे कराड, वडूज, विट्टा ह्या भागातून, पंढरपूर, जत ह्या भागातून सुद्धा हलका मध्यम पावसाचे शक्य ढग आहेत. काही ठिकाणी मुसळधार पावसाचे ढग दिसायला लागलेत. जेजुरी, बारामती, इंदापूर, करमाळा डाऊन आणि इकडे ह्या भागातून सुद्धा चांगला जोर आहे. जत, इंडी, सोलापूर, पंढरपूर, विजापूरला जोरदार जोर आहे, म्हणजे बऱ्यापैकी चांगला जोर दिसून येतोय. अहमदनगर, जामखेड, करमाळा डाऊन, बीड ह्या भागात हलका, काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा जोर पावसाचा आहे. पाऊसही पडणार आहे त्या साईडला पण. तुळजापूर, पेठ, लातूर, उदगीर ह्या भागातून सुद्धा बऱ्यापैकी हलक्या अशा पावसाचा जोर दिसून येतोय. काही ठिकाणी जोरदार पावसाचे ढगसुद्धा ते तयार होताना दिसत आहेत. इकडे बिदर साईडला सुद्धा मुसळधार पावसाचे ढग दिसत आहेत. बीड, कायज, परळी, मजलगाव, परभणी, अहमदनगर, नांदेड ह्या भागातून सुद्धा पावसाचे ढग तयार होताना दिसत आहेत. हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आहे. छत्रपती संभाजीनगर, जालना, लोणार, चिखली ह्या भागात सिल्लोडचा काही भाग घेतला तर हलका मध्यम पावसाची शक्यता तिथं जाणवते. दुसरी गोष्ट उमरखेड, पुसाड, हिंगोली, आदिलाबाद, यवतमाळ, वाणी ह्या साईडला सुद्धा बऱ्यापैकी मुसळधार पावसाचे ढग दिसत तयार होताना दिसत आहेत. उद्या दुपारनंतर एकतीस, तीस, एकतीस, चौतीसपर्यंत सेल्सिअस तापमान संपूर्ण कर्नाटक, महाराष्ट्रातून दिसत आहे. उद्याही उकाडा भरपूर वाढणार आहे. महाराष्ट्रात तर तीस, एकतीस, बत्तीस सेल्सिअस तापमानापर्यंत तापमान वाढ होणार आहे. आणि उद्या ह्या का जी एफ एस मॉडेलनुसार पाहायला गेलं तर पावसाचा जोर वाढताना कर्नाटक साईडला आणि इकडे विदर्भ साईडला, मराठवाड्या साईडला पावसाचा जोर वाढताना दिसत आहे.
एकंदरीत पाहायला गेलं तर इकडे गोवा किनारपट्टीला मुसळधार पावसाचे ढग दिसत आहेत. तरी पण पाहूया. चंद्रपूर, कापसी, कांकेर, जगदलपूर मध्यम ते काहीसा जोरदार पावसाचे पाऊस उद्या असणार आहे असणे अशी शक्यता वर्तवत आहे. नागपूर, गोंदिया, रायपूर, वर्धा, कासडोल, नैनपूर ह्या भागातून मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता हवामान हे मॉडेल दर्श दर्शवत आहे. एकंदरीत पुढं पाहायला गेलं तर लातूर, बिदर, सोलापूर, सिद्धपेठ, नांदेड वाघाला ह्या भागातून मध्यमचा काही हलक्या भारी पावसाची शक्यता दिसून येते. लोणार, पुसाळ, आदिलाबाद, अमरावती, नागपूरचा काही परिसर ह्या भागातून सुद्धा हलक्या मध्यम पावसाची शक्यता जाणवत आहे. सांगली, विजापूर, गोकाक, सोलापूर, अकलूज, सातारा, कोल्हापूर ह्या भागातून मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता उद्या वाटते. विजापूर, कलबुर्गीला मुसळधार पावसाची शक्यता वाटत आहे. आणि पुढे जाऊन पाहायला गेलं तर पुणे, सातारा, अकलूज, बीड, नगर, लातूरचा काही भाग, सोलापूरचा उत्तर दिशेचा भाग ह्या भागातून सुद्धा मध्यम काहीसा हलक्या मध्यम पावसाची शक्यता दिसून येत आहे. इकडे जास्तीत जास्त पाऊस पणजी, गोकाक, बागलकोट, हुबळी, कोप्पल कर्नाटकातून जास्त जोर दिसतोय. शिर्शी भागापर्यंत मध्यम ते मुसळधार पावसाचा जोर दिसून येत आहे. आणि महाराष्ट्राचा कोकण किनारपट्टीचा भाग बघायला गेलं तर मुंबई, पालघर, नाशिक या भागातून सुद्धा हलक्याशा काहीशा मध्यम स्वरूपात सरी येतील असं वाटतं. आणि सुरत म्हणजे वलसाड, मालेगाव, नंदुरबार ह्या भागातून हलक्याशा पावसाची शक्यता वाटत आहे. रत्नागिरीपर्यंत पावसाची शक्यता जोरदार कोकणपट्टीत तिथं मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता दाखवत आहे. इकडे नंदुरबार, बडवानी, जळगावला सुद्धा हलक्या मध्यम पाऊस हलक्याशा पावसाची शक्यता दिसत आहे. लोणावळा, अकोला, पुसाळ, अमरावती, नागपूरला तर पावसाची शक्यता वाढत चाललेली दिसून येत आहे. एकंदरीत पावसाचा जोर वाढतोय. जागोजागी पाऊस मोठाही पडेल. स्थानिक वातावरण बदला तर मुसळधारही पाऊस पडेल. धन्यवाद.